नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे तेवीस मार्च, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लागण म्हशी पण दाखवणार आहे आणि दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
ही सत्तरला दोन कमीची, आठ लिटर दूध देते.
कितीला? आठ लिटर दूध देते का?
आठ लिटर.
सत्तर हजार का?
सत्तर हजार.
सत्तर हजार
नंबर सांगायचा का?
द्या सांगून.
अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठावन्न झिरो दोन त्र्याहत्तर, भांबरवाडी.
बामरवाडी का?
सत्तर हजारची.
चालेल चालेल चालेल. मित्रांनो, तुम्हाला चाळीसगाव बाजारामध्ये तीस पस्तीस हजारापासून सुद्धा म्हैस भेटते दुधाची, दीड दोन लिटर दूध देणारी. मग तुम्हाला इथं तुम्हाला दहा लिटरवाली, बारा पंधरा, जशी म्हशीची क्वालिटी मित्रांनो तशी तुम्हाला इथं म्हैस पाहायला भेटेल. भैया क्या कीमत है भैंस की?
पन्नास हजार पन्नास हजार.
हम्म पचास हजार है क्या? कितना दूध है इसको?
सात लीटर.
सात लीटर दूध है क्या? कितने दिन हुए जने को?
दो महीने.
दो महीने हो चुके हैं क्या? एक ही भैंस लाए क्या तुम?
ये भी.
ये भी अपने वाली है क्या? उसके कितने भैया? उसके कितने हैं?
उसको भी आठ लीटर, सात लीटर दूध है.
सात आठ लीटर दूध है दोनों टाइम का. कीमत कितनी आएगी उसकी?
उसकी पन्नास हजार.
उसकी पचास हज़ार है. दोनों की पचास पचास हज़ार कीमत है. ये फायनल कीमत है, कम ज़्यादा होगी भैया?
हो जाएगी कम ज़्यादा.
तर मित्रांनो कमी जास्त होऊन जाईल व्यवहारमध्ये. दोघींची पन्नास पन्नास हजार रुपये सांगायला किंमत आहे. सात आठ लिटर दोघं टायमाचं दूध आहे दोघींना. नंबर है क्या भैया तुम्हारा?
हाँ, अट्ठानवे पचास तिहत्तर पच्चीस चौवालीस.
बोलो भैया. इधर गाव के ही रहने वाले क्या तुम? चाळीस गाव के रहने वाले. तर मित्रांनो सध्या बाजारामध्ये खूप कमी म्हशी येत आहे. तर तुम्हाला काही चांगल्या क्वालिटीच्या पण तुम्हाला दुधाच्या म्हशी दाखवतो मोठ्या मापाच्या. किती किंमत आहे हो? किंमत किती हिची?
एक साठ.
एक लाख साठ हजार रुपये का? कुठले आपण? गावातलेच आहे का? तर मित्रांनो म्हशीची किंमत एक लाख साठ हजार रुपये सांगायची किंमत आहे.
गिर जाफर जातीची म्हैस आहे मित्रांनो. काय किंमत वगैरे याची?
पैसष्ट हजार रुपये.
पासष्ट. काही गाभण आहे का जनलेली?
एक पक्का बादशाह आहे.
ओके. किती महिने झाले?
हे दोन महिन्याचा.
दोन महिन्याचं आहे का? बरं. किती दूध देते ती?
दहा लिटर.
दहा लिटर का? व्यापार आहे का आपला?
हो.
कुठले आपण?
खाजोळा.
खाजोडा. एकच आणली का मग?
दोन आहे ना, ही एक आहे.
ही पण आपली आहे का?
ही बी हवं.
हिला पण दोन एक महिने झाले का?
हो.
दोन तीन महिने झाले का?
तिला बी चार
हिला पण चार चार लिटर दूध चालू आहे. हिची किती सांगायला किंमत?
एकाहत्तर हजार रुपये.
हिची एकाहत्तर सांगायला आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. मोबाईल नंबर आहे का तुमचा?
हो.
बोला.
नव्याण्णव सत्तर अठ्ठावन्न अडुसष्ट एकसष्ट.
हम्म नेहमी आणता का चाळीसगावला म्हशी?
हमेशा हमेशा.
आणि घरी पण खरेदी विक्री चालू असते. तर मित्रांनो, तुम्हाला दोघी म्हशींची किमती वगैरे सांगितलेली आहे. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार आहे. हिला दोन महिने झालेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला इथं शेडमध्ये इथले जे व्यापारी गावातले यांचे तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटतील, दुधाच्या म्हशी. आणि गेटच्या समोर मित्रांनो लागण म्हशींचा बाजार भरतो. तर मित्रांनो, तुम्हाला काही लागण म्हशी पण दाखवणार आहे. हो, काय किंमत आहे म्हशीची?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये का? तर वरचे दिवस बाकी आहे का? वरचे दिवस बाकी आहे का?
हा, बरं, बाकी.
वरचे दिवस बाकी आहे काय? आपण शेतकरी का व्यापारी आहे आपला?
शेतकरी.
शेतकरी आहे का? काही दुसऱ्यामध्ये का पहिल्यामध्ये?
दुसऱ्यामध्ये.
आता दुसऱ्यामध्ये आहे का?
दुसऱ्यामध्ये आहोत.
कुठले आपण?
पाटणादेवी.
पाटणा देवीची का? नंबर आहे का मोबाईल नंबर?
आहे ना.
बोला बरं.
नव्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी एकसष्ट झिरो पाच.
हम्म हम्म चालेल.
बस, राहू दे, राहू दे. तिला बांधून.
मित्रांनो, तुम्हाला आता मी लागण म्हशींचा बाजार दाखवणार आहे. इकडं लागण म्हशींचा बाजार भरलेला असतो मित्रांनो.
हा पुढं गेट आहे मित्रांनो, गेटच्या समोरच हा बाजार भरलेला असतो लागण म्हशींचा. इथं तुम्हाला मित्रांनो चाळीस हजारापासून तर एक लाख किमतीच्या लागण म्हशी पाहायला भेटतील. जशी म्हशीची क्वालिटी असते मित्रांनो, क्वालिटीवर तिची किंमत ठरते. किती महिन्याची भाऊ? चार महिन्याची. काय किंमत आहे? पासष्ट हजार. तर मित्रांनो चार महिन्याची पासष्ट हजार रुपये किंमत आहे म्हशीची. तर इथं तुम्हाला मित्रांनो काही गावातलेच व्यापारी पाहायला भेटतील. गावातले व्यापारी सर्व चाळीसगावमधले. हेच व्यापारी तुम्हाला वरखेडी बाजारामध्ये मध्ये वरखेडी बाजारामध्ये आणि मालेगाव बाजार, धुळे बाजारामध्ये पाहायला भेटतील.
सहा सहा या दोन सहा सहा महिन्याचे.
हे सहा सहा महिन्याचे आहे मित्रांनो.
सहा सातशे
ठीक आहे, सहा सहा महिन्याचे आहे मित्रांनो.
साची ही साची ही साची पाचशे जवानी सहा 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 महिन्याच्या सहा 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 ते सहा सहा महिन्याच्या सहा.
तर मित्रांनो सहा सहा महिन्याचे आहे. यांचे किमती मित्रांनो सांगायला हिचे सत्तर हजार रुपये.
अरे आपण तिथं साडेसात सात नाही जास्त तिथं सहा महिने.
मित्रांनो हा काही जास्त काही मोठा बाजार नाही, लागण म्हशीचा छोटा बाजार. इथं तुम्हाला बाजारामध्ये चाळीस पन्नास म्हशी पाहायला भेटतील, तीस चाळीस म्हशी जास्त जास्त मित्रांनो. तर तुमच्या कमी असं की लागण म्हशी दाखवा, त्यासाठी तुम्हाला मित्रांनो लागण पण म्हशी दाखवतो आणि दुधाच्या पण म्हशी दाखवतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.